मुंबईत तिरंगा रॅलीहून वापस येणाऱ्यांसाठी जिंतूर सकल मुस्लिम समाजातर्फे जेवणाची व्यवस्था. मुंबईतील तिरंगा रॅलीहून वापस येणाऱ्यांसाठी जिंतूर सकल मुस्लिम समाजातर्फे जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. तिरंगा रॅली संपन्न होऊन वापस येणाऱ्या लोकांसाठी जिंतूर सकल मुस्लिम समाजातर्फे जिंतूर शहरातील जालना रोडवर परभणी, नांदेड, हिंगोली, औंढा व ग्रामीण भागात येणाऱ्या समाज बांधवांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीने दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी लाखोंच्या संख्येने मुंबई येथे तिरंगा रॅली काढून रामगिरी महाराज व नितेश राणे यांच्या विरोधात निषेध नोंदविला. मुस्लिम समाजाचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल रामगिरी महाराज यांनी चुकीची माहिती लोकांपर्यंत पोहोचून समस्त मुस्लिम बांधवांचे भावना दुखावल्या व रामगिरी महाराजांचे समर्थन करत नितेश राणे यांनी भरसभेत मुस्लिम समाजाला मस्जिदीमधून चुन चुन के मारेंगे असे घाणेरडे घाणेरडे वक्तव्य केले. रामगिरी महाराज यांच्यावर महाराष्ट्रातील साठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदविला आहे, परंतु यांच्यावर कोणतीही अद्यापर्यंत कारवाई किंवा अटक करण्यात आलेली नाही. या दोघा व्यक्तीवर कडक कारवाई करून अटक करण्याची मागणीसाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येत मुस्लिम बांधव तिरंगा रॅली घेऊन मुंबई येथे दाखल झाले होते. या रॅलीचे नेतृत्व माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केले. महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येत मुस्लिम समाज मुंबईत दाखल होताना अंदाजे तीस ते चाळीस किलोमीटर गाड्यांची भली मोठी लाईन लागली होती. लाखोंच्या संख्येने काढण्यात आलेली तिरंगी रॅली ही शांततेच्या मार्गाने संपन्न झाली असून परतीच्या मार्गावर असणाऱ्या मुस्लिम बांधवांसाठी सकल मुस्लिम समाज जिंतूरच्या वतीने जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. परभणी, नांदेड, हिंगोली, औंढा, जिंतूर या भागातून मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव या रॅलीमध्ये सहभागी झाला होता.